खरं तर ही आज सकाळची दुर्दैवी घटना आहे. ऑक्सफोर्ड गोल्फ कोर्स जे अ, बावधनमध्ये आहे तिथून उड्डाण घेतलेलं जे हेलिकॉप्टर आहे जे मुंबईच्या दिशेने जात होतं ते जवळच असलेल्या एका डोंगरावर कोसळलं आहे आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी संपूर्ण पोलीस यंत्रणा जी आहे ती सज्ज झालेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी अ, हिंजवडीचे पोलीस निरीक्षक आहेत. अ, कन्हैया सर, एकंदरीत काय प्रकार होता हा, कशामुळे घटना घडली?
हेरिटेज एव्हिएशन दिल्ली या कंपनीचे हेलिकॉप्टर आहे. ते सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास इथून टेकऑफ करणार होते. त्यांनी टेकऑफ केलं आणि काही वेळातच ही दुर्घटना घडली असावी असं लक्षात येतंय. हा हिली एरिया आहे. सकाळी फॉग असण्याची शक्यता आहे, त्यामुळे हा अपघात झाल्याची शक्यता आहे. अ, दिल्लीवरून एक इन्व्हेस्टिगेशन टीम या ठिकाणी पोहोचेल आणि त्यानंतर ते टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करून पुढचा अहवाल देणार आहे.
सर, नेमकं कारण काय होतं आणि यामध्ये किती लोक दगावली आहेत?
यामध्ये अ, प्ला- तिघं होते, दोन पायलट आणि एक इंजिनियर होते. दुर्दैवाने तिघांचाही या दुर्घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे.
अ, असं समजतं आपली मुंबईवरून देखील एक फॉरेन्सिकची टीम या ठिकाणी निघाली. त्याचबरोबर अ, जे मृत्युमुखी पडले त्यांच्या कुठल्या घरच्यांशी संपर्क साधला गेला?
या ठिकाणी जे मयत आहेत त्यांचे मित्र आहेत पायलट, ते इकडे हजर आहेत. त्यांनी त्यांच्या घरच्यांना ती माहिती दिलेली आहे आणि आम्ही पोलीस म्हणून त्यांची माहिती घेऊन त्यांनाही कळवत आहोत.
आतापर्यंतच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय समोर आले?
नाही, आत्तापर्यंतच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आता टेक्निकल पोलिसांना सांगता येणार नाही, पण टेक ऑफ झाल्यानंतर काही वेळातच हे क्रॅश झालेलं आहे असं लक्षात येत आहे.
अ, तर नक्कीच आपण पाहू शकतो आपल्यासोबत अ, हिंजवडीचे पोलीस निरीक्षक होते कन्हैया थोरात. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार जर आपण पाहिलं तर या ठिकाणी अ, संपूर्ण टीम जी आहे ती आता या ठिकाणी घटनास्थळी जी आहे ती रवाना झाली आहे. कॅमेरामॅन महादेव शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पुणे.